अरे तू आधी मला बोलून दाखव, तू स्टेजवर काय काय बोलणार आहेस, तेवढीच तुझी प्रॅक्टिस होईल. फार घाबरल्यासारखं होतं बरं त्या स्टेजवर. तो काही तुझा नेहमीचा भाषण ठोकायचा स्टेज नाही. इथे प्रॅक्टिस करून घे आमच्यासमोर. तो आरशात बघून भांग पाडताना थांबला. आई, अगं त्याची काही गरज नाही. मला काय बोलायचं आहे त्या वधूवर मेळाव्यात ते माझं फिक्स आहे. So don't worry. ते बोलणं तुझ्या वाढदिवसाचं खास बड्डे गिफ्ट असेल, असं म्हणत कारची चावी घेऊन तो पळाला देखील. नंदा आणि सुनील एकमेकांना बघून हसले. तिने निघताना त्या सुंदर काळ्याभोर कृष्णमूर्तीसमोर दिवा लावला. सकाळी घातलेला सुंदर मोगऱ्याचा हार अजून टवटवीत होता. नेहमीप्रमाणेच समाधानाने डोळे मिटून ती म्हणाली, कृष्णा, तू ऋषीच्या रूपाने खरा बाळकृष्ण होऊन माझ्या अंगणी आलास. आता फार महत्वाचा टप्पा आहे माझ्या ऋषीचा. जोडीदार चांगला मिळाला म्हणजे झालं. तेवढ्यात बाहेरून जोरात हॉर्न आला. सुनीलने नंदाचा हात पकडला. चल लवकर, उशीर होईल आपल्याला. ते दोघे गाडीत येऊन बसले. नंदाच्या मनात ऋषीचं लग्न म्हणजे अगदी धाकधूक सुरू होती. कारण ह्या वधू संशोधनात तिने बऱ्याच फोटोखाली दिलेल्या माहितीत सासू सासरे नसल्यास उत्तम किंवा ज्यांना आईवडील नाहीत त्यांनी संपर्क करा असंही लिहिलेलं होतं. मोठ्या पोराच्या बाबतीत ती ते अनुभवत देखील होती. आज मेळाव्यात तर काय काय ऐकायला मिळणार आहे की, ती मनात विचार करत होती. छोट्याशाच हॉलमध्ये सगळी तयारी दिसली. शंभर एक खुर्ची, छान बारीक सनई आणि छोटंसं फुलांनी सजवलेलं स्टेज. खरं तर नंदा आणि सुनील यांना या ग्रुपवर वधू शोधणं नकोच होतं, पण त्याचा हट्ट इथे येण्याचा, इथं स्पष्ट बोलून विवाह ठरतात हे तो ऐकून होता. पन्नास एक वधूवर आलेले दिसत होते. प्रत्येक जण येऊन अगदी आत्मविश्वासाने आपल्याला हव्या असणाऱ्या जोडीदाराच्या अपेक्षा सांगत होता. नंदाला आश्चर्य वाटत होतं. किती बदललं सगळं. आपल्या वेळी काही बोलायची हिंमत नव्हती आणि आता मुलं मुली किती सरसावून बोलत आहेत. वधूवरांचे पगार, शिक्षण सगळंच किती एका चढीत एक. स्त्री पुरुष समानता पाळणारा मुलगा हवा, कमावणारी जोडीदार हवी, घरकामात पन्नास टक्के मदत करणारा, एकुलता एक, एकटा राहणारा, आईवडील असतील तर जवळ नको, दोन्ही वेळेस गरम जेवण देणारी, लाजता येणारी. काय ह्या अपेक्षा प्रत्येकाच्या बोलण्यात ऐकू येत होत्या.
ऋषीचा नंबर जवळ आला तसं नंदालाच धडधडायला लागलं. ऋषीने नाव, शिक्षण सांगितलं. जातीच्या बंधनात न अडकणारं विवाह मंडळ होतं हे त्यामुळे तो उल्लेख केला नव्हता. ऋषीने घरची माहिती दिली आणि मला माझ्या आईबाबांसह स्वीकारणारी सहचारिणी हवी आहे असं सांगितलं. माझ्या शिक्षणामुळे मला कुठेही चांगला जॉब मिळेल, पण तिथे मी माझे आईबाबा नेणार. त्यामुळे ज्यांना माझा पैसा, शिक्षण याच्याशी लग्न करायचं आहे त्यांना सॉरी, पण ज्यांना आमच्या तिघांसोबत राहण्याची तयारी असेल असेच ठिकाण welcome आहेत. ह्याचं एक आणखी कारण, पंचवीस वर्षांपूर्वी अनाथालयात रडणाऱ्या एका मुलाचा वाढदिवस आहे हे कळल्यावर तिथे संस्थेला भेट द्यायला आलेल्या दोघा नवरा बायकोने विचारलं, मुला तुला काय सरप्राईज आवडेल तुझ्या वाढदिवसाला? ते मूल म्हणालं, तुम्ही द्याल का ते मी सांगितलं तर? ते म्हणाले, हो नक्की. त्यावर ते मूल म्हणालं, मला आई बाबा हवेत. त्या क्षणी ज्यांनी दत्तक घेऊन मला एवढं सुंदर जगणं दिलं त्या आईवडिलांना मी येणाऱ्या सहचारणीसाठी सोडून देऊ शकत नाही. त्यामुळे कृपया ह्या अटी लक्षात ठेवूनच संपर्क साधा. तो स्टेजवरून खाली येऊन बसला. नंदा अखंड रडत होती. आज तिचा वाढदिवस होता आणि तो म्हणालाच होता, माझं बोलणं हेच तुला सरप्राईज गिफ्ट आहे. आणि खरंच ते होतं, कारण सख्खा मुलगा सुनेच्या म्हणण्यावर दुसरीकडे राहत होता. ह्यांनी मात्र सुरुवातच अशी केली होती. पंचवीस वर्षापूर्वीचं सरप्राईज आता वापस मिळालं होतं. सुनील आणि नंदा दोघेही भरून पावले होते. ऋषीने आईला जवळ घेतलं. मी आहे हा विश्वास नंदाला त्याच्या मिठीत होता. तिने पाणावल्या डोळ्यांनी त्याच्याकडे बघितलं. तिला आता त्याच्या चेहऱ्याच्या जागी काळी कृष्णमूर्ती दिसत होती. आयुष्यातल्या काही निर्णयांना मोगऱ्याचा दरवळ असतो हेच खरं, असंच तिच्या मनात आलं.
रसिक श्रोते हो, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एक गोड कमेंट द्यायला विसरू नका. हं. जय श्रीराम.